रेल्वे स्टेशन परिसरातील अल्पवयीन मुलीवर परप्रांतीय नराधमाचा अत्याचार. पलायन करण्याच्या तयारीत असलेल्या नराधमाच्या पोलिसांनी आवळल्या मुसक्या. कदिम जालना पोलिसांची कारवाई. दिनांक तीस रोजी सोमवारी आठ वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात अल्पवयीन मुलीवर परप्रांतीय नराधमानं अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनंतर पलायन करण्याच्या तयारीत असलेल्या नराधमाच्या कदीम जालना पोलिसांनी मुसक्या आवळल्यात. फैजान खान, राहणार उत्तर प्रदेश असं ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. जालना शहरातील रेल्वे स्टेशन परिसरातील सोनल नगर इथं अमजद खान यांची इमारत बांधकाम साईट सुरू आहे. या बांधकामाच्या ठिकाणी परतूर तालुक्यातील एक व्यक्ती वॉचमन म्हणून काम करत असून त्या ठिकाणी तो व्यक्ती आपल्या कुटुंबासह राहत आहे. या इमारतीमध्ये उत्तर प्रदेशातील कामगारांकडून फरशी बसवण्याचं काम सुरू आहे. चार ते पाच दिवसांपूर्वी वॉचमनची चौदा वर्षीय मुलगी इमारतीच्या वरच्या मजल्यावर कपडे वाळू घालण्यासाठी गेली असताना फरशी बसवण्याचं काम करणाऱ्या फैजान खान यानं चिमुकलीचा हात धरून बळजबरीनं खालच्या मजल्यावर असलेल्या बाथरूममध्ये तिच्यावर अत्याचार केला होता. मात्र बदनामी होऊ नये म्हणून मुलीच्या कुटुंबांनी याबाबत कुठेही वाच्यता केली नव्हती. दरम्यान रविवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास सदर मुलगी पुन्हा इमारतीच्या वरच्या मजल्यावर कपडे वाळू घालण्यासाठी गेली असता पुन्हा फैजान खान यानं तिचा हात पकडून बाथरूमकडे नेण्याचा प्रयत्न केला. यावेळी मुलीनं प्रतिकार करून आरडाओरडा करताच आरोपी घटनास्थळावरून पळून गेला होता. या प्रकरणी सदर मुलीच्या नातेवाईकांनी कदीम जालना पोलीस ठाणे गाठून तक्रार दिली. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित मस्के, पोलीस उपनिरीक्षक ज्ञानदेव नागरे आदींनी घटनास्थळी भेट देऊन आठ वाजेच्या सुमारास कदीम जालना पोलीस ठाण्यात मुलीच्या फिर्यादीवरून बलात्कार, विनयभंगाच्या गुन्ह्याबरोबरच ॲट्रॉसिटी कायदा आणि पोस्को कायद्यानुसार कलम पासष्ट एक, पंच्याहत्तर, तीनशे एकावन्न दोन तीन बी एन एस दोन हजार तेवीससह कलम चार सहा आठ बारा पोक्सोसह कलम तीन दोन व्ही तीन एक डब्ल्यू आय आय तीन दोन व्ही ए अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी तातडीनं तपासाची चक्रे फिरवून आरोपी फैजान खान हा उत्तर प्रदेशला पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना त्याला रेल्वे स्टेशन परिसरातून पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या प्रकरणी कदीम जालना पोलीस अधिक तपास करत आहेत.